ಸಾಮಾನ್ಯ ಕೇಳ್ತಾವು.
खऱ्या अर्थानं मला आज एक समाधान होतंय की के डी चौधरी या उद्योग समूहाला जो शेतकरी जोडला गेला आणि त्यातनं एक मला सुद्धा समाधान अशा पद्धतीचं वाटतंय की जो शेतकरी त्याचा शेतीमाल घेऊन येतो, डाळिंब पिकवतो आणि डाळिंबातनं उद्याची स्वप्न पाहतो आणि ती स्वप्न काय असतात, मुलांचं मुलींचं शिक्षण व्हावं, लग्न व्हावं आणि या भावनेतनंच खरं तर शेतकरी हा काबाड कष्ट करत असतो. आज चंदबसू चौगुले सरांनी त्यांनी खूप मेहनतीने त्यांची डाळिंब बाग फुलवली, मार्केटपर्यंत आणली आणि आमचं एक जिव्हाळ्याचं नातं तयार झालं. आणि कावेरी त्यांच्या कन्या, त्यांनी एक हॉस्पिटल उभं केलं. जे जे पैसे आले त्या पैशातनं मटेरियल पुण्यातनं त्यांनी या हॉस्पिटलला आणला. खरं तर एक वेगळा आनंद आहे, कारण ज्या कष्टाच्या कमाईतनं आपण ज्यावेळेस दोन रुपये मिळवतायत आणि आपल्या उद्याच्या मुलांचं भविष्य आपण पाहतो, त्यावेळेस मुलीला बी एम एस करताना त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं <clears throat> आणि ते स्वप्न पूर्ण होत आहे. आणि योगायोगाने एक दहा किलोमीटरच्या अंतरावरतीच त्यांना जावईसुद्धा त्याच तोलामोलाचा भेटला. कावेरी ला युवराज सर हे खरं तर ही दोन्ही जोडी आज या भागामध्ये एक चांगलं या भागातल्या नागरिकांचं जीवनमान राहावं या दृष्टिकोनातनं ते उद्याची सेवा करणार आहे. खरं तर रुग्णांची सेवा ईश्वर ईश्वर सेवा असल्यागतच आहे आणि अशा परिस्थितीमध्ये चंदबसू चौगुले सरांनी आज या भागात आल्यानंतर मला माझं स्वप्न डाळिंबाने पूर्ण केलं, माझ्या मुलीचं स्वप्न पूर्ण करायला ती ताकद मिळाली आणि उद्याचं माझं जावायचं स्वप्नसुद्धा त्याच लेवलवर मला पूर्ण करण्याची उद्या ज्यावेळेस लग्नाची तयारी असेल त्यावेळेस मला ह्या डाळिंबातनंच येणारे दोन पैसे हे कामी लागणार आहे. तर आज आम्ही या इथपर्यंत आलोय. सरांनी हा चांगला प्रवास, हा स्वतःचा सर आहेत आणि शेतीचा प्रवास करत तुम्हाला शिकवलं, तर तुमच्या आता आमच्यासारख्यांच्या इथपर्यंत येण्याचा योग आला तर तुमच्या भावना काय झाल्या? तुम्हाला काय वाटतं की याच्यामध्ये आज शेतकरी काबाड कष्ट करतोय, मुलांना घडवतोय आणि त्यातनं उद्याची पिढी घडते, तर तुमच्या भावना डॉक्टर म्हणून काय वाटतात तुम्हाला?
ಹ್ಞೂ ಹೇಳ.
ಹೇಳು, ನಿಂದು ಯಾರು ಹೇಳು ಮೇಡಮ್.
मराठीचा थोडासा अभाव आहे.
ಮರಾಠಿ ಐತೆ ಅಂತ.
मरा हां हां
ಹೇಳು. ನಮಗೆ ಆನಂದ ಆಯ್ತು ಅಂತ ಹೇಳು, ನೀವು ಬಂದಿರಿ ಇದು ಮಾಡಾಯ್ತು.
तुम्ही आल्याबद्दल खूप आनंद वाटतो सर.
शब्द फुटाना, शब्दाच्या भावना यांना काय बोलावं कावेरी मॅडमला हे सुचेना. आणि एक माझे वडील ज्यावेळेस पुण्याला चारशे किलोमीटर जात आहेत, माल घेऊन जात आहेत आणि माल घेऊन गेल्यानंतर त्याची एक सगळ्या कुटुंबाची आशा असते की ह्यातनं उद्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला जे काही दोन रुपये ह्यातनं मिळणार आहे आणि त्या दोन रुपये मिळण्यातनं माझं स्वप्न पूर्ण होणार आहे आणि ती व्यक्ती हॉस्पिटलपर्यंत आली, त्यामुळे एक वेगळा आनंद.
एक वेगळा आनंद झाला. त्यामुळं कावेरी मॅडमला ज्या काही भावना आहेत त्या खरं तर आपण समजून घेऊया, कारण त्यांचा चेहरा हा टिपतोय की मला आनंद झालेला आहे. तर आता तुम्ही जावई म्हणून आता यांना चंद बसू सरांना आता लाभलेले आहात, हे कुटुंबाकडे तुम्ही कसे पाहता आणि उद्याची तुमची आशा अपेक्षा काय डॉक्टर म्हणून?
चांगलं वाटते आहे, आनंद, खूप आनंद वाटला तुम्हाला भेटून. आता आता गावातला हे करायचं, सेवा करायला आपल्याला एक संधी भेटले आणि खूप आनंद वाटते. सरांसारखा मामा काय म्हणते मराठीमध्ये मला एवढं येत नाही, पण ते खूप आनंद वाटते बोलायला.
हां हां खरं तर एक आई वडिलांचं स्वप्न असतं जावई चांगला भेटावा, हे एक स्वप्न असतं. एवढं का आपण लहान लहान असल्यापासून बाळ ज्यावेळेस मोठं जो स्वप्न ठेवतो आणि तोपर्यंत एक मोठं झाल्यानंतर त्यांचं मोठी स्वप्न पूर्ण करायला जावई सुद्धा चांगलाच मिळावा लागतो. आणि तो जावई तुम्हाला सरांच्या माध्यमातून आज तुम्ही सासरे आहात आणि हे सासरे आहात आणि तुम्ही जावई आहात, पण ह्या दोघांचं नातं एक मैत्रीचं राहावं, एक सलोख्याचं राहावं आणि नुसतं इळा भोपळ्याचं नातं जावयाचं सासऱ्याचं नसावं, ही, ही भावना खरं तर माझी असते. कारण एक जावई आपल्याला मिळण्यासाठी मुलीला किती काबाड कष्ट करावं लागतं, शिक्षण किती घ्यावं लागतं, आणि त्या भावनेतनं मी आज या नवजीवन हॉस्पिटलमध्ये आलो. मी मनापासून सर आपल्या डॉक्टर जावई आणि डॉक्टर मुलीला सुद्धा मनापासून के डी चौधरी उद्योग समूहाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या हातून चांगली अशी ईश्वरी सेवा घडावी हीच सदिच्छा शुभेच्छा. धन्यवाद.